अं, सर, काय सांगाल, जालना तहसील अंतर्गत अ, जे पण काही राशनचे लाभार्थी आहेत त्यांनी केवायसी केली का? आपल्याकडनं कसं काम सुरू आहे?
अ, नमस्कार, मी निरीक्षण अधिकारी पुरवठा जालना. आपल्याकडे तीन लाख अकरा हजार एकशे अठ्ठ्याण्णव लाभार्थी आहेत. पीच प्राधान्य कुटुंब आणि बेचाळीस हजार नऊशे सहा अंत्योदय चे लाभार्थी आहेत. तो टोटल आकडा जो आहे तीन लाख चोपन्न हजार एकशे चार आहे. त्यापैकी दोन लाख अडुसष्ट हजार तीनशे अडतीस लाभार्थ्यांची आपण के वाय सी केलेली आहे. आणि जो प्रलंबित आकडा आहे तो पंच्याऐंशी हजार सातशे सहासष्ट आहे. शासनाच्या निर्देशानुसार आपण युद्धस्तरावर यावर काम केलेले आहे. रास्तभाव दुकानदारांनी वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जाऊन आणि ई के वाय सीचे कॅम्प लावून लाभार्थ्यांची ई के वाय सी करून घेतलेली आहे. या यामध्ये जो प्रलंबित आकडा आहे हा आकडा यामध्ये वयोवृद्ध आहेत ज्यांचे हाताचे ठसे येत नाहीत किंवा त्यांचे डोळे आहे स्कॅनरमध्ये काम करत नाहीत ते आहेत, किंवा लहान मुले आहेत ज्यांचे वयोगट एक ते पाच आहे त्यांचे हात बोटाचे ठसे येत नाहीत असे आहेत. व परत जे मयत लोक आहेत किंवा स्थलांतरित लोक आहेत याच्यामध्ये हा आकडा असू शकतो. आणि जे बाकी राहिलेले आहेत त्यांना आम्ही आवाहन केलेले आहे व युद्धस्तरावर अजूनही काम चालू आहे की त्यांनी लवकरात लवकर आपली ई के वाय सी करून घ्यावी. जर त्यांची की ई के वाय सी झाली नाही तर पुढच्या महिन्यापासून शासन स्तरावरून त्यांचे राशन बंद करण्यात येईल.